कोणाच्या वर कार्यकर्तून ठाण्यामध्ये आणि मुंबईमध्ये ठिकड्या गद्दारांच्या जुडून खरं म्हणजे विधानसभा निवडणुकीत घोटाळा केला नसता मतदार यादीवर तर ठिकऱ्या तेव्हाच उडाल्या होत्या महाराष्ट्राच्या जनतेनं तुम्हाला निवडून आणलेलंच नाहीये एक लक्षात घ्या मी वारंवार सांगतो कारण इतक्या जागा जिंकूनही महाराष्ट्रामध्ये कुठे जल्लोष झाला नाही निवडणूक यंत्रणेला हाताशी धरून मतदार यादीच घोटाळे करून पैशांचा प्रचंड वापर करून यंत्रणा विकत घेऊन आपण जिंकलेला पण हे महानगरपालिका निवडणुकीत चालणार नाही निवडणूक आयोगावरती विरोधी पक्षाने सर्व पक्षीय शिष्टमंडळांना हा पहिला हल्ला केला सर्व शिष्टमंडळाने भेटून निवडणूक आयोग आणि सत्ताधारांमधले जे लोट आहे ते उघड केले आता एक पाऊल पुढे जाईल सर्व प्रमुख नेते जे आहेत जे सर्व पक्षीय शिष्टमंडळामध्ये होते त्यांची आपापसात चर्चा सुरू आहे की निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं काम करतोय दबावाखाली आणि आपण वारंवार त्या संदर्भात निवेदन देतोय भेटतोय भूमिका सांगतो आहोत पुरावे देत आहोत तरी सुद्धा निवडणूक आयोग ऐकायला तयार नसेल तर निवडणूक आयोगाला रस्त्यावर उतरून दणका द्यावा लागेल अशा प्रकारचं एकमत हे सर्व पक्षीय नेत्यांमध्ये होताना आम्हाला दिसतय पण त्याच्यात चर्चा सुरू आहे कालच माननीय उद्धव ठाकरे राजसाहेबांशी चर्चा झाली माननीय शरद पवार व डावे पक्ष काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष हर्षवर्धन सक्पाळ या, या सगळ्यांमध्ये एकमेका एकमेकाशी चर्चा करून पुढलं पाऊल काय टाकायचं यावर निर्णय आता घेतला निवडणूक आयोगाला सोडणार नाही आणि घोटाळे करणाऱ्यांना सुद्धा क्षमा केली जाणार नाही त्याच्यामुळे ठाणे आणि मुंबई हे तुमचं स्वप्न आहे घोटाळे करून पुन्हा एकदा निवडणूक यंत्रणा ताब्यात घ्यायची हे त्यांना सांगा जाऊ या तुमच्याच माध्यमातून महाराष्ट्राची जनता मुंबई ठाण्याची जनता ही शिकऱ्या तुमच्या गद्दारांच्याच उडवल्याशिवाय राहणार आनंद दिघांचा अपमान नाही आनंद दिघ्यांचा अपमान कोणी केला आनंद दिघांचा अपमान कोणी आनंद दिघेचा अपमान गद्दारांनी केला ठाणेकर खरोखर सोडणार नाही आनंद दिघे या एका निष्ठावन शिवसैनिक किंवा शिवसेना नेत्याचा जो का विचार होता निष्ठेबाबत त्याला तडा कोणी दिला एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांनी दिला ना आनंद हे एक तुळशी वृंदावन होत आणि त्या तुळशी वृंदावनामध्ये उगवलेली भांगीची रोखडी आहे आनंद दिघ्यांच्या ठाण्यातल्या तुळशी वृंदावनामध्ये एकनाथ शिंदे आणि त्याचे चाळीस चोर आहेत हे म्हणजे भांगीची रोपटी आहेत त्याच्यामुळे अपमान कोणी केला तर अपमान या लोकांनी केला तुम्ही काय सांगता आम्हाला सोडणार नाही तुम्ही आम्हाला सांगताय सत्तेतून एक दिवस राजीनामा द्याने उद्धव ठाकरेंना कोणाच्या हाती स्टेअरिंग द्यायचं तेच ना त्यांचा ड्रायव्हर सारखा बदलतोय असा टोला श्रीकांत शिंदेने पुढे काय गिरराज सिंगने गिरराज सिंगने अगर किसी को नमक हराम कहा है उसका मतलब उसका मतलब कोई नमक हराम नहीं होता है ना बात ऐसे उसने नमक हराम क्यों कहा कि गिरिराज सिंह जी कहते हैं जो केंद्रीय मंत्री है कि केंद्र के सभी योजनाओं का लाभ मुसलमान उठाते हैं करेक्ट और हमको वोट नहीं देते ये सरासर गलत है बहुत से ऐसी जगह है जहां मुसलमानों ने 2014 में मोदी को भर भर के वोट दिया है यूपी को यूपी को, में दिया है, बिहार में दिया है दिया है। तो आप उनको नमक आपको वोट नहीं दिया इसलिए आप आपके नमक है देश के आपको अधिकार किसने दिया किसी एक जाति को तो आपको तो इस देश में बड़ी संख्या में हिंदुओं ने वोट नहीं दिया है महाराष्ट्र में नहीं दिया लोकसभा में वोट बंगाल में नहीं दिया है केरल में नहीं दिया है जम्मू कश्मीर में नहीं दिया है कर्नाटक में नहीं दिया है तो क्या हिंदुओं को भी आप नमक हराम कहेंगे मिस्टर गिरिराज सिंह आप वोट चोरी करके चुनकर आए आपको तो हिंदुओं ने भी वोट नहीं दिया है तो क्या आप मुसलमानों के साथ जिस हिंदुओं का नमक आप खाते हो सत्ता का आप उनको भी नमक हराम कहेंगे क्या इस प्रकार की भाषा का इस्तेमाल अगर कोई केंद्रीय मंत्री करता है तो मोदी जी ने उसको तुरंत मंत्रिमंडल से हटाना चाहिए किसी व्यक्ति को, को, को जाति आप नमक हराम इस प्रकार से नहीं कह सकते। समझा? कुंभ मेला उपलब्ध वावे वैदिक विधि अभ्यास बहुत सा मेरा कहा है राहुल गांधी चुप है? अब बिहार का, तो का नतीजा आने के बाद अमित शाह जी चुप हो जाएंगे अब देखिए अमित शाह जी क्या बोलते हैं क्या नहीं बोलते है उसका ऊपर देश नहीं चलेगा आप सिर्फ देश के मंत्री है आपके पास सत्ता है आपके पास पोलीस, है सीबीआय आपके बाब सुनी उच्च न्यायालयाच उल्लंघन कठोर कारवाई करा अशी मागणी केली मागणी मला असं वाटत नाही रहिवाशांनी अशी कोणी मागणी केली असेल शिवाजी पार्कला बहुसंख्य मराठी आणि हिंदू बांधव आहेत दिवाळी आमचा सगळ्यांचा सण आहे तो काय काळोखा साजरा करायचा तो काळोखा साजरा करायचा का संपूर्ण काल आम्ही पाहिलं की उद्धवजी राजजी दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मराठी बांधव मोठ्या संख्येने शिवाजी पार्कला उपस्थित होते हा दीपोत्सव होता आकाशामध्ये फटाक्यांची रोषणाई केली ना वाजले फटाके थोडा थोडे काळ थोडा काळ त्यात एवढं वाईट पटून घ्यायचं कसलं पर्यावरण बिघडतंय पर्यावरण बिघडाव्या असे अनेक गोष्टी या राज्यात आणि देशामध्ये घडतात त्याच्यावर बोल

बिजले है लवंगा उसको तो क्या मालूम है क्या शिव शिवसेना की पावर जो उद्धव ठाकरे ने उनको दिया ना वो अब तक बज रहा है ये तो कौन एक नाथ शिंदे मुझे बताइए उनको जो पावर मिला है बाला ठाकरे ने नहीं दिया उनको पूरा पावर उद्धव ठाकरे जी ने दिया था फटाखा बज रहा है अब तक